तुमचं परत स्वागत आहे आपल्या मिनी व्लॉगमध्ये. आज आपण चाललोय पुण्याला. चल, तुम्हाला पुण्याचं वातावरण दाखवतो. कसं आहे वातावरण हा, पांढरे ढग, निळं निळं आकाश, ओके मध्ये. तेव्हा आपण गेलो पुढं, घ्यायची थांबली हवा भरायला. आपण चाललो आता बॉटल भरायला. बॉटल भरून झाल्यावर आपण निघलो तिथून. वातावरण एवढं वाढ वाढलं होतं, मग आपल्याला काय माहिती पाऊस येईल. मग पुढे गेलो, आला पाऊस. मग पाऊस आला, थांबलो साईडला, वर वर चालू होती. मग तिथून आपल्याला दिसला आपल्या भारताचा झेंडा. बघायचा का? चला, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो कसा आहे, कसा आहे. तिथून थोडं पुढे दिस गेलो, मग आपल्याला दिसलं मंदिर गणपतीचं. मग आपण पाया बाहेरूनच पडलो, आपल्याला उशीर होईल म्हणून. पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसले हनुमान दादा. मग हनुमान दादाचं लांबून दर्शन घेतलं. हे हनुमानाची मूर्ती कोणत्या रोडला आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मग तिथून पुढे आपण गेलो, ट्रॅफिक लागला आपल्याला. ट्रॅफिक लागल्यानंतर आपण अर्धा तास ट्रॅफिकमध्येच होतो. तिथून गेल्यानंतर आपण पाठी वाचली. पुणे अजून पस्तीस किलोमीटर होतं. त्यानंतर आपण आपण तिथून पुढे गेलो, परत आपल्याला ट्रॅफिक लागलं. मग आपण बघा कुठून चालतोय. मग त्यानंतर आपण पुढे गेलो, आपण भीमा कोरेगावमध्ये गेलो. भीमा कोरेगाव झालं, मग आपण पुण्यात एंटर केलं. तर तुम्ही मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघून समजलं असं नाही पुणे कशी आहे काचेची बिल्डिंग नुसती चमकती भाऊ, नाद करतो काय. मग तेव्हा आपण गेलो ट्रॅफिकमध्ये. ट्रॅफिकमध्ये आपण पायपच चालवतो, कारण तिथं ट्रिपल असल्यावर धरतात. मग तिथून पुढे गेलो, मग आपण गेलो परत पुढं. बघा कसं वातावरण आहे, कशी बिल्डिंग वगैरे मस्तपैकी. आपण एका मॉलच्या बाहेर थांबलो. कसा आहे मॉल? मग आपण तिथून घरी जाऊ. चला, आपण ब्लॉग चेंज करू, भेटू पार्ट टू मध्ये.